मित्र हो नमस्कार. मित्रांनो, संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाला आता 35 दिवस पूर्ण होत आहेत. या संपूर्ण चौकशीमध्ये, या संपूर्ण मॅटरमध्ये आणि संपूर्ण व्यवस्थेमध्ये कुठेतरी काही गोष्टी लोकांच्या डोक्यात सनक जाण्यासारख्या आहेत. आज केलेलं संतोष देशमुख यांच्या बंधूंनी जे टाकीवरती चढून त्यांनी केलेलं जे आंदोलन असेल किंवा कदाचित त्यांना ते म्हणजे त्यांच्या मेंटली असं वाटलं असेल की आता आपलं आयुष्य संपवलेलं बरं, कारण इथं कुठल्याही प्रकारे तपास काय होतोय, कारण ज्या गुन्हेगार आहेत किंवा जी लोक आहेत, वाल्मिक कराड असतील की यांची गँग असेल पूर्ण, ती एका कॅबिनेट मंत्र्याशी कनेक्ट आहे. अरे अजित पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, तो कॅबिनेट मंत्री ठेवलाय कशासाठी? धनंजय मुंडेंचा राजीनामा का मागितला जात नाही, का दिला जात नाही राजीनामा? आज त्या धनंजय देशमुख असेल आणि त्यांचं एकूणच कुटुंब असेल, त्या कुटुंबावरती आज इतकी वाईट वेळ आलेली आहे. त्यांच्या बहिणीला सुद्धा एक तासाभरापूर्वी एक त्यांची सुद्धा अत्यंत प्रकृती नाजूक आणि खालावलेली आहे. सो त्याच्यामुळं ह्या गोष्टी या कुटुंबाला तर संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचाच प्लॅन आखलाय का सरकारनं किंवा या मंत्र्यांनी, हेच समजना झालेलं आहे. सकाळी ज्या वेळेस पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी येतं, तुम्ही सगळं झाल्यावरतीच कसं येता? तुम्ही व्हायच्या अगोदर का येत नाही? ही फिल्मी स्टाईलच का होत असतात सगळे आंदोलन वगैरे, म्हणजे हे पोलिसांचं येणं जाणं, हे या गोष्टींवर कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहता आपलं बोलके भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो मी आतापर्यंत जे पण विषय मांडले ते एथिक्सला धरून आहेत आणि ते विषय समजून घेण्याची खूप गरज आहे. आज खऱ्या अर्थाने जर मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी गेले नसते तर संतोष देशमुखांचे बंधू हे धनंजय देशमुख यांनी स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतलं असतं आणि मग प्रशासनाला जाग आली असते का, मग हे झालं असतं का? जर त्यांना त्यांची म्हणणं, त्यांचे मुद्दे जर त्यांच्यापर्यंत पोहोचत नसतील तर ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे. आज त्यांचं कुटुंब संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. या कुटुंबाची संपूर्णपणे म्हणजे पाळंमुळं इकडे तिकडे झालेली आहेत. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी लोकांच्या नजरेत, पोलिसांच्या, सीआयडीच्या नजरेत येत नाहीत का, हे सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. काय मागण्या आहेत त्यांच्या? तर आम्ही जी सुरुवातीच्या 4 दिवसांचा जे विषय होता तो अजूनही पोलिसांनी त्यांना विचारलेलंच नाही. पोलिसांनी लगेच ते प्रकरण सीआयडीकडे दिलं. सीआयडीला त्या सगळ्या तपासामध्ये, या सगळ्या गोष्टींमध्ये मूळ मुद्दा राहिला बाजूलाच आणि याच्यामध्ये संतोष देशमुखांच्या बंधूंनी हे टोकाचं पाऊल उचलण्याची त्यांनी तयारी केली. ते टाकीवरती चढले, त्याच्यानंतर त्यांना चक्कर आली, कारण पूर्णपणे ते डिप्रेशनमध्ये आहेत मागचे एक महिनाभर. आणि त्यांना या गोष्टीची सुद्धा भीती आहे की समजा उद्या ह्यातला एक जरी आरोपी सुटला, जो मेन आरोपी ज्याला मोका लागलेला नाही, वाल्मिक कराड त्यांचं नाव आहे, तर वाल्मिक कराड उद्या सुटला तर ते परत 10 लोक तयार करायला त्यांना किती वेळ लागणार आहे?
अहो, ढिगाने त्यांच्याकडे पडलेले आहेत अशी शूटर्स की जे अगदी वेळेला हजर राहायचं, हे करायचं, काय सांगेल ते काम. या गोष्टी करण्यासाठी काही कमी नाही लोकांची. त्यासाठी जी प्रोडक्शनची मशीन आहे त्या मशीनीवर जर ताबा आणला, मशीनच जर बंद केली तर प्रोडक्शन होऊ शकत नाही. इतकी साधी मागणी आहे त्यांची की तुम्ही वाल्मिक कराड यांना सुद्धा मोका लावा. तो प्रकरण सगळं सगळं जे प्रकरण आहे ते सगळं खंडणीतून घडलेले. खंडणीचा विषय जर नसता तर, खंडणीचा विषय नसता तर ह्या सगळ्या गोष्टी घडल्याच नसत्या. आणि एवढं सगळं होत असताना, एवढ्या सगळ्या गोष्टी समोर आपल्या दिसत असताना सुद्धा या सगळ्या लोकांनी याचं पूर्णपणे राजकारण केले. कोणी काही बोलतंय, कोणाचा कोणाला मेळ नाही, ताळमेळ नाही. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये सध्या त्यांचं कुटुंब पूर्णपणे डिप्रेशनमध्ये आणि पूर्णपणे एका वेगळ्या वळणावरती गेलेलं आहे. मुळात विषय असा झालेला आहे की या प्रकरणाबद्दल जर विचार केला तर कुठल्याही प्रकारे म्हणजे हे प्रकरण दाबण्याचाच प्रयत्न झाला होता, परंतु <clears throat> हे लोकप्रतिनिधी असतील किंवा एकूणच त्यांचा समाज पूर्णपणे 12 बलुतेदार, 18 लुतेदार, सगळा समाज रस्त्यावरती आला आणि सर्व समाजाने त्या ठिकाणी म्हटलं की साहेब तुम्ही यांना या ठिकाणी हे न्याय मिळाला पाहिजे. पण सरकारची मात्र भूमिका नाही त्यांना न्याय मिळणं, कारण सरकार जे करतंय, <clears throat> एकीकडे सांगितलं जातंय की त्यांच्या 500 कोटीच्या 1500 कोटीच्या प्रॉपर्टी, कुठनं आल्या प्रॉपर्टी जेवढ्या 1500 कोटी? एक साधा घरकाम करणारा गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरातला माणूस आज 1500 कोटीचा मालक झाला. शिक्षण काय, कुठल्या त्यांच्या संस्था आहेत, कुठं काय लिगली काय आहे, सगळ्या अनलिगली गोष्टी आहेत. आणि एवढं सगळं समोर असून सुद्धा त्यांच्यावरती कारवाई होत नसेल तर महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आपण मुख्यमंत्री पदावरती राहण्याच्या या सगळ्या मानसिकतेचे नाही आहात. तुम्हाला खरंच या मुख्यमंत्री पदाचं वाटत असेल, गृह खात्याचं वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांच्यावरती मोका लावणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणे. या दोन गोष्टी जर झाल्या नाहीत तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळणार नाही आणि कोणालाही त्या ठिकाणी कुठलीच कारवाई होणार नाही. हे सगळं यांनी विकत घेतलेले आहे आणि हे पोलीस प्रशासनालाही माहिती आहे, हे डिपार्टमेंट सगळ्यांना माहिती आहे. फक्त सरकारने जर याच्यावरती कारवाई नाही केली तर हे इतकं प्रकरण वाईट होईल आणि इतकं वाढत जाईल. तुमचं काय म्हणणं आहे, तुमचे काय मत आहेत, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.